पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित आयकॉन पॅराडाईज English school and junior कॉलेजमध्ये बहुजन समाज कल्याणच्या वतीनं राबवित येणाऱ्या राजे यशवंतराव होळकर इंग्रजी माध्यम निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्याचे वाटप संस्थाध्यक्ष संतोष तांबे, दैनिक मराठवाडा साथीचे पत्रकार मदन आव्हाड, पालक प्रतिनिधी अण्णासाहेब येळे, मुख्याध्यापक श्रीमती एम के कोळगे, प्राचार्य आर बी रामावत यांच्या प्रमुख उपस्थितीत वाटप करण्यात आले. या पालकसभेच्या पूर्वी विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर करत पालकसभेचा आरंभ झाला. पालक आणि विद्यार्थ्यांच्या प्रतिसादामध्ये ही सभा संपन्न झाली. दैनिक Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके.
मागे सरकलो, माझं बालपण आठवलं आणि तेव्हा आम्ही या संध्यांसाठी किती झुरत असो. आम्हाला ती संधी मिळायची नाही. शिक्षकांच्या मागे, आईवडिलांच्या मागे लागायचं की मला भाषण करायचं आहे, मला गाणं गायचं आहे, मला विविध स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. तेव्हा कुठे नंबर लागायचा? आणि हे कौतुक पाहायला आईवडील नसायचे, ते काबाडकष्ट करण्यात मग्न असायचे. आज तुम्ही सारे भाग्यशाली आहात, विद्यार्थी देखील आणि आई वडील देखील. आणि दुसरी एक गोष्ट मला आवर्जून इथे विशद करावीशी वाटते की ज्या ज्या शाळेच्या संस्था असतात, अकॉर्डिंग टू प्रोटोकॉल फीज घेतात, ट्युशन घेतात, परीक्षा घेतात, निकाल लागतात, मग पालकांना कळतं मुलगा काय झाला. पण ही एकमात्र अशी संस्था आहे की ॲट the beginning start, सुरुवातीलाच पालकांची सभा घेतली गेली आहे. म्हणजे किती पारदर्शक काम आहे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
अगदी उगीचच प्रशंसा करायची म्हणून मी करत नाही.